किती मस्त खमंग आणि कुरकुरीत अशी आपली भजी झाली आहे. परंतु ही कांदा भजी नाहीत बरं का, ही आहेत उपवासाची अतिशय खमंग कुरकुरीत आणि तितकीच भन्नाट बटाटा भजी. ही बटाटा भजी चवीला एवढी मस्त आणि भन्नाट लागते की घरातले सगळेच म्हणतील आम्ही सुद्धा उपवास करतो. आणि या बटाटा भजीसोबत आपण मस्त चटकदार अशी चटणीसुद्धा करणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आधी आपण उपवासाची चटणी करणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे खमंग भाजून त्याची साले काढून घेतली. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 3 ते 4 हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचे काप, चवीनुसार मीठ आणि अगदी 2 चिमूट एवढं काळं मीठ घातलं आहे आणि कोथिंबीर. काळं मीठ आणि कोथिंबीर जर उपवासाला खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. पाव चमचा साखर आणि 2 मोठे चमचे थोडंसं आंबटसर दही. परंतु काळं मीठ घातल्यामुळे चटणीची जी चव आहे ना ती खूप मस्त येते. आता आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरवरती एकदम बारीकसर अशी चटणी वाटून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीची मस्त सरसरीत आणि बारीकसर अशी चटणी वाटून घेतली आहे. आता ही चटणी एका वाटीमध्ये काढूया आणि आता या चटणीवरती आपण टाकणार आहोत तडका. तर त्यासाठी पॅनमध्ये अगदी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 5 ते 6 पाने कढीपत्त्याची आणि 2 लाल सुक्या मिरच्या. आणि आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि आता हा गरमागरम तडका चटणीवरती टाकायचा आहे आणि मस्त खमंग आणि चटकदार अशी उपवासाची चटणी इथे तयार झाली आहे. भजी करण्यासाठी 3 मध्यम आकाराच्या बटाट्याची साले काढून घेतली आणि हे बटाटे पाण्यामध्ये ठेवले, त्यामुळे बटाटे लाल होत नाहीत. आता हे बटाटे आपण किसून घेणार आहोत. तर बटाटे किसण्यासाठी इथे मी अशी जाड किसणी घेतली आहे. तर आता हे बटाटे जे आहेत ना ते तिन्ही बटाटे आपण किसून घेणार आहोत. मस्त लांबसर असा किस या बटाट्याचा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीचा. बटाटा किसताना किसणीवरती हात एकदा समोर नेला की तो मागे न घेता उचलून घ्यायचा आहे, त्यामुळे आपला बटाट्याचा किस मस्त लांबसर होतो. आता तयार केलेला बटाट्याचा किस स्वच्छ पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि 2 ते 3 वेळा हा किस स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर बघा हा जो बटाट्याचा किस आहे हा 3 वेळा स्वच्छ असा धुवून घेतल्यानंतर यामधलं पाणी जे आहे ते पूर्णपणे पिळून घेतलं. आता हा किस एका भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ, इथे मी साधं मीठ वापरलं आहे, तुम्ही सैंधव मीठ असेल तर ते टाका. बारीक कापलेल्या 2 ते 3 हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचा किस, अर्धा चमचा जिरे आणि अगदी अर्धा चमच्याला कमी लाल तिखट घातलं आहे. तर तुम्हाला लाल तिखट नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल. बारीक कापलेली 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर. आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता जरी तुम्ही उपवासाला खात नसाल तर तो सुद्धा स्किप करा. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
बटाट्याच्या किसाला हे सगळं साहित्य व्यवस्थित असं लावून घेतलं की आता आपण यामध्ये टाकणार आहोत भगरचं पीठ. इथे मी अर्धी ते पाऊण वाटी भगरचं पीठ मिक्सरवरतीच करून घेतलेलं आहे आणि मस्त बारीकसर असं हे पीठ इथे करून घेतलं आहे. आता हे पीठ या बटाट्याच्या किसामध्ये टाकायचं आहे आणि सुरुवातीला पाणी न टाकता हे मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बटाट्याच्या किसाला थोडंसं पाणी असतेच आणि त्यामुळे बऱ्यापैकी हे पीठ ओलसर होते. आणि आता थोडासा पाण्याचा हपका मारून हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. म्हणजे बघा, या मिश्रणाची व्यवस्थित भजी कढईमध्ये टाकता येतील इतपतच हे मिश्रण आपल्याला करायचं आहे, खूप जास्त पातळ नाही करायचं. तर बघा, अगदी थोडासा पाण्याचा हपका मारला आणि अगदी भजी व्यवस्थित सोडता येतील असं आपलं मिश्रण तयार आहे. भजी तळण्यासाठी तेल मस्त कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे आपली जी भजी आहे ती कढईच्या तळाशी चिकटणार नाही. तेल मस्त कडकडीत गरम करून घ्या आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि आता एक एक भजी आपल्याला टाकायची आहे. भजी थोडीशी दूर दूर टाकायची आहे, जेणेकरून ती एकमेकाला चिकटणार नाहीत. भजी टाकल्याबरोबर एकदम हलवू नका, नाहीतर आपली जी बटाट्याची भजी आहे ती तुटू शकतात. भजी तेलाच्या वरती तरंगून आली की नंतर आता ही भजी आपण हलवून घेणार आहोत. भजी तळण्यासाठी तेल कडकडीत गरम असणे आवश्यक आहे, कारण त्यामुळेच आपली भजी जी आहे ती मस्त कुरकुरीत होतात. तर बघा, आपली भजी मस्त कुरकुरीत अशी तळून झाली आहे. भजीला रंगसुद्धा खूपच मस्त आलेला आहे. तर आता ही बटाट्याची भजी आपण काढून घेऊया. मस्त कुरकुरीत अशी ही भजी इथे झालेली आहे. अशाच पद्धतीने बाकीची भजीसुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहेत. फक्त भजी टाकताना एक काळजी घ्या, थोडीशी दूर दूर अशी भजी टाकायची आहे. आता भजी म्हटलं की तळलेल्या मिरचीशिवाय मजाच नाही, त्यामुळे 5 ते 6 मिरचीला मी मधोमध कट करून घेतलं आणि नंतर ह्या मिरच्या तेलामध्ये टाकल्या. मिरचीला कट केल्याशिवाय जर तेलामध्ये टाकल्या तर मिरची फुटू शकते आणि गरम तेल अंगावरती उडू शकते. तर ही भजीसुद्धा मस्त अलटपलट करून मस्त कुरकुरीत अशी तळून घेतलेली आहेत. तर आता ही सुद्धा काढून घेऊया. आणि आता तुम्ही बघू शकता किती मस्त खमंग आणि कुरकुरीत अशी आपली बटाट्याची भजी इथे तयार आहे. मस्त खमंग कुरकुरीत बटाट्याची भजी सोबत चटकदार चटणी आणि तळलेली हिरवी मिरची. उपवासाला जर असा चमचमीत पदार्थ खायला मिळाला ना तर घरातले सगळेच उपवास करतील. ही भजी खूपच मस्त कुरकुरीत होतात, चवीला एकदम भन्नाट अशी लागतात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. धन्यवाद.